Balumama मी शरण आलो तुझ्या पाया, balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
श्री संत बाळूमामा प्रसन्न. माझ्या प्रिय बाळा, संपूर्ण जग असा विचार करते की हा खोटारडा आणि देवाचा ऑनलाईन संदेश आहे. याकडे लोक दुर्लक्ष करतात आणि जे लोक दुर्लक्ष करत नाहीत ते लोक संदेश अपूर्ण सोडतात आणि बरेच काही बाळूमामांचे प्रिय भक्त संदेश संपूर्ण ऐकतात तर त्यांना साक्षात दैवी शक्ती येऊन मदत करते. कदाचित तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्ही हा संदेश शुद्ध मनाने आणि थोडे कष्ट घेऊन ऐका. माझ्या बाळा, जर तू तुझ्या आयुष्यातील 5 मिनिटे मला दिलीस तर कदाचित मी तुला पुढची 100 वर्ष सुखाची देऊ शकतो. कदाचित मी या 10 मिनिटांमध्ये तुमचे जीवन सुधारू शकतो. आजचा हा परमेश्वराचा संदेश जो कुणी शेवटपर्यंत ऐकतील ते आज नक्कीच भाग्यवंत ठरतील. त्याऐवजी जर का तुम्ही हा संदेश अर्धवट सोडला किंवा याकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनातला मौल्यवान मामांचा बोध गमावू शकाल. म्हणून आता हा संदेश पूर्ण ऐकायचे की अर्धवट सोडायचे हे तुमच्यावर आहे. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकशील अशी मला खात्री आहे. तुझ्या जीवनासाठी माझ्याकडे एक खजिना आहे आणि त्यामध्ये सर्व चांगल्या गोष्टींचा समावेश आहे. त्यामुळे हार मानू नका. कितीही तुम्हाला या जगाने दुखवले तरी जग हे असे एक ठिकाण आहे जिथे आपण देवाबद्दल शिकू शकतो आणि त्यांच्या आपल्यावर कसे प्रेम करायचे हे समजू शकतो. देव एक व्यक्ती नाही तर अस्तित्वात असलेली ऊर्जा आहे. तो एका ठिकाणापुरता किंवा एका कालखंडापुरता मर्यादित नाही. उलट तो सर्व आकाश, ब्रह्मांड आणि काळामध्ये अनंत काळ असतो. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश शेअर करा आणि बाळूमामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा.
देव आज तुम्हाला म्हणत आहे, तुमची स्वप्ने साध्य करण्यासाठी जे काही करावे लागेल ते करण्याची तुमची तयारी असली पाहिजे. मामा म्हणतात, आम्ही असताना काळजी कसली रे करतोस? तुझं काम फक्त आमच्यावर अटळ विश्वास ठेवून नामस्मरण करणे आहे. तुझ्या आयुष्याचा कारभार पाहायला आम्ही समर्थ आहोत. आयुष्यात जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते आणि सर्व रस्ते बंद होतात, तेव्हा सगळीकडे अंधारच दिसू लागतो. मग तेव्हा मामांचा खेळ सुरू होतो, तेव्हा मामांचा दरबार सुरू होतो, मामांची अद्भुत Leela सुरू होते. जीवनात अडचणी कितीही असो, त्या चिंता केल्यावर आणखीन जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी संपून जातात आणि संयम राखल्यावर त्या संपून जातात. आणि परमेश्वराचे आभार मानले तर त्या अडचणी आनंदात बदलून जातात. विश्वास ठेवा, मामांची योजना सर्वात उत्तम आहे. आयुष्यात कधी कधी कठीण प्रसंग असतात, त्यावेळी मामा शांतपणे तुमच्यासाठी काहीतरी करत असतात. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला ही संधी मिळेल, लगेच तू हिरमुसू नकोस, कारण आयुष्य हे खूप सुंदर आहे. अरे तुझ्यावर प्रेम करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी हात जोडणारे कितीतरी हात आहेत. अरे मग असंच आपल्यासाठीही थोडंसं हसून बघ. म्हणून बाळा, आयुष्य हे खूप सुंदर आहे रे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि डोळे उघडून पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी चालू असतेच, थोडे नाही नाही म्हणून उगाच कुडत बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. जर का सामर्थ्य हातात आहे मग ते स्वप्नात डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडून छाती दोन हात पुढे करून चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्यांच्या कर्माचा भाग आहे, पण तुम्ही कुणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ खराब करू नका.
जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्यांना वाचविण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. ही नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागून जाते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा त्याच्या जातीवरून किंवा धर्मावरून ठरत नसतो, तर तो फक्त त्याच्या विचारावरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, फक्त चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा कर्माचाच होतो, धर्माचा नाही. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, परमेश्वर तुम्हाला काटाही टोचू देणार नाही. पहाटे उठावे आणि भगवंताची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी आणि तुझे जिथे विस्मरण होते तिथे मला जागृत करत जावे. नाही मला आता तुझ्याशिवाय आसरा, असे म्हणून नमस्कार करावा. मनुष्य कसाही असला तरीही त्याला भगवंताच्या स्मरणातच समाधान मिळेल. जीवनात तुम्हाला यश हवे असेल तर संकटांनाही सामोरं जावंच लागेल. हळवं मन घेऊन या जगामध्ये फिरू नका, कारण त्याला ओरबडणारे हजारो भेटत असतात. मामा म्हणतात, थोडंसं व्यावहारिक राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काही लोक असुरी मजा लुटतात. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो, पण त्यातून काही लोक मासे घेतात तर काही लोक त्यातून मोती घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. मामा म्हणतात, हे विश्व सर्वांसाठी सारखेच आहे, पण तुम्ही त्यातून काय घेता हे मात्र वेगवेगळं आणि महत्त्वाचं आहे. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात आणि सर्वत्रच अंधारच अंधार दिसू लागतो, तेव्हा त्यावेळी मामांचा खेळ सुरू होतो, मामांचा दरबार सुरू होतो, मामांची अद्भुत लीला सुरू होते.
म्हणून मामा नेहमी आपल्या भक्ताला सांगतात, माझ्या बाळा, तू भिवू नकोस, मी सदैव सावलीसारखा तुझ्या पाठीशी उभा आहे. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये mendhi mauli, मी तुझं बाळ आहे आणि माझा पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. मामा म्हणतात, स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर इतका विश्वास ठेवा की योग्य वेळ आल्यानंतर मी तुम्हाला इतकं काही देईन की मागायलाही काही उरणार नाही. पहाटे उठावे आणि बाळूमामांची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी. हे परमेश्वरा, तुझे जिथे विस्मरण होते तिथे मला जागृत करीत जावे. नाही मला आता तुझ्याशिवाय कुणाचा आसरा, असे म्हणून मनपूर्वक नमस्कार करावा. मनुष्य कसाही असला तरीही त्याला भगवंताच्या स्मरणात समाधान खात्रीने मिळेल. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या आणखीन जास्त वाढतात. शांत राहिल्यावर त्या कमी कमी होत जातात आणि संयम ठेवल्यावर त्या कायमच्या संपूनही जातात. आणि परमेश्वराचे आभार मानले तर त्या सर्व अडचणी आनंदात सुखात बदलून जातात. मामा म्हणतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्यात प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीही संपत नाही. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे कळत सुद्धा नाही आणि हीच नियती आहे. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.